नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. गेली एक चार पाच दिवस झालं नीरा शिवतक्रार वार्ड नंबर पाचचे ग्रामपंचायत सदस्य श्री संदीपभाऊ धायगुडे यांनी नुकतंच एक राजीनामा पत्र ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांना सादर केलं आणि याविषयी आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की असं काय घडलं की जेणेकरून तुम्हाला राजीनामा देण्याची वेळ आली. धन्यवाद. नमस्कार. आज तुम्ही चार पाच दिवसापूर्वी जो राजीनामा दिला ग्रामपंचायत सदस्यत्व पदाचा, तर माझं एक असं म्हणणं आहे की आत्ता राजीनामा देण्यामागचं नक्की कारण काय?
नमस्कार. सर्वप्रथम मी माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार मानतो आणि मी जो राजीनामा दिला त्याबद्दल दिलगिरी दिलगिरी व्यक्त करतो. पण परिस्थिती तशीच होती. <clears throat> गेली तीन वर्षापूर्वी तुम्ही आम्हाला वार्ड नंबर पाचमधून प्रचंड बहुमताने निवडून दिले. निवडून दिल्यानंतर प्रत्येक मतदाराची, सर्वसामान्य माणसाची अपेक्षा अस अशी असते की आपली जी किरकोळ किरकोळ जी कामं आहेत, म्हणजे ग्रामपंचायत लेवलला सर्वसाधारणपणे पाणी, गटर, वीज ही सर्वसामान्य लाईट <clears throat> अशी ही जी सर्वसामान्य कामे आहेत ही कामे पूर्ण व्हावीत अशी प्रत्येकाचीच अपेक्षा असते, रस्ते. परंतु या तीन वर्षामध्ये आम्ही हा कार्यकारभार बघितला. आम्ही नीरा विकास आघाडीला पूर्णपणे आमच्या तीन सदस्यांचं आम्ही समर्थन दिलं होतं आणि हे समर्थन ह्याच्यासाठी दिलं होतं की आपल्या गावचा, आपल्या वार्डचा कुठंतरी विकास व्हावा. परंतु हा विकास जर होत नसेल आणि परवा एक चार पाच दिवसापूर्वीची घटना आहे, या घटनेमध्ये पाण्यासाठी एखाद्या महिलेचा जर जीव जात असेल तर खरोखर ही लाजिरवाणी गोष्ट आहे आणि ह्या गोष्टीची आपण कुठेतरी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आणि ही माझ्या मनाने मला सांगितलं की खरोखर असं जर होत असेल तर आपण कुठंतरी व्यक्तिगत आपलं आपला कमीपणा याच्यामध्ये आपण कामं करण्यास कुठंतरी कमी पडलो असं माझ्या व्यक्तिगत मनाला वाटतं. म्हणून मी या पदाचा एक नैतिक जबाबदारी म्हणून मी या पदाचा राजीनामा दिलेला आहे.
खरं तर आपण राजीनामा दिला हे तर म्हणजे एक ज्या वार्ड नंबर पाचने आपल्या तिन्ही उमेदवार जे उभे केले ते आपण त्यांना भरघोस मताने निवडून दिलं आणि निवडून देत असताना आपली जबाबदारी होती की बाबा आपण पाच वर्षाचा पूर्य पूर्ण कार्यकाळ करणं ही एक आपली बी जबाबदारी आहे. तुम्ही जरी नैतिकता म्हणून जरी राजीनामा देत असला तरी त्याच्या पाठीमागं की आपल्याला लोकांनी ह्याच विश्वासावर निवडून दिलेलं असतं की आपण पाच वर्ष भलं काम होऊ नाही होऊ, बरं त्यावर बऱ्याच गोष्टी आपल्याकडं हातात असतात की विकास कामं कशी करून घ्यायची, किंवा जर होत नसतील तर तुम्हाला आंदोलन किंवा गावातील महिला किंवा लोकं घेऊन तुम्ही आंदोलन त्या ग्रामपंचायतीवर मोर्चासुद्धा काढू शकला असता. अशी बरीच उदाहरणं आहेत. तर आपण या आपलं याबद्दल मत काय?
कसं आहे साहेब, शंभर टक्के तुमचं बरोबर आहे, पण ग्रामपंचायतमध्ये मध्ये आज खरोखर परिस्थिती तशी नाही आहे. ग्रामपंचायतचे जे प्रशासन आहे ते पूर्ण निर्डावलेलं आहे. सात सात महिने, आठ आठ महिने झाला आम्ही साधं प्रोसिडिंग मागतो आहे त्यांना, तर प्रोसिडिंगसुद्धा आम्हाला कसल्याही पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचं दिलं जात नाही. आणि किरकोळ किरकोळ कामं, जर एखादा चेंबर तुंबला असेल, पाणी येत नसेल, तर हे गोष्टी जर या कामासाठी जर पंधरा पंधरा दिवस लागत असतील तर मी राजीनामा दिला ह्याच्या पाठीमागं ह्या प्रशासनाला कुठंतरी जाग आली पाहिजे. आमचा हेतू काय आहे की आपण लोकांची कामं करू शकत नाही, आणि जर आपण लोकांची कामं करू शकत नसेल तर त्या पदावरती नुसतं चिटकून राहून त्या पदाचा उपयोग तरी काय? हे पद, जे पद लोकांनी तुम्हाला दिले, निवडून दिले, कशासाठी दिले? लोकांच्या काहीतरी अपेक्षा आहेत ना, आपण त्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत, आपण ती कामं केली पाहिजेत. आणि जर ही कामं होत नसतील तर तुम्हाला सगळ्यांनाच, म्हणजे मी सांगतो, म्हणजे काय अधिकार आहे त्या पदावरती राहण्याचा तुम्हाला? माझ्या मनाला कसं वाटलं की त्याच्यापेक्षा ते पद आपण मोकळं, आणि पद राजीनामा का का कामं होत नाहीत? तुमच्या आज ग्रामपंचायतीकडे एवढा स्टाफ आहे, दोन दोन तीन तीन लाख रुपये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे जर पगार तुम्ही करत असाल तर सर्वसामान्यांची लोक कामं का होत नाही हा मला पडलेला प्रश्न. आणि मी तीन वर्ष सांगतोय ना त्यांना की साहेब आपल्या ह्याची कामं झाली किरकोळ, हा ठीक आहे, मोठी कामं आम्हाला ॲक्सेप्ट आहेत बाबा, रस्त्याची मोठ्या मोठ्या कामं, ही कामं आपण नंतर करू, पण छोटे छोटे जे तुमच्या हातामध्ये जे तुमच्या हातामध्ये काम आहेत ती कामंसुद्धा जर होत नसतील तर मग त्याला काय उपयोग नाही ना.
आज तुम्ही राजीनामा दिला इथपर्यंत ठीक आहे, पण व्यक्तिगत असं एक निरेचा नागरिक म्हणून, पत्रकार हा विषय बाजूला सोडा, पण नागरिक म्हणून असं वाटतं की ज्या अपेक्षेनं तुम्हाला लोकांनी निवडून दिलं आणि आज फक्त कामं होत नाहीत हा या विषयापेक्षा त्यांना जाब विचारण्यासाठी तुम्ही ग्रा वार्ड नंबर पाचचे सर्व लोक घेऊन ग्रामपंचायतमध्ये जाऊ शकला असता, असं माझं व्यक्तिगत मत आहे. आणि जे आहे ते मराठी रोखठोकच्या माध्यमातून आम्ही स्पष्ट मा भूमिका मांडतो की लोकांना घेऊन जर त्या लोकांना घेऊन जर काम नसतं झालं तर मग मात्र हा पर्याय होता. पण असं का वाटलं की तुम्ही जे राजीनामा दिला तर त्याबरोबर तुम्ही तीन जण त्या वार्डातून निवडून आलेला आहात आणि तीन जण आलेला असताना तुम्ही एकट्यानं राजीनामा देणं हे कितपत योग्य वाटतं?
नाही, तुमचं म्हणणं शंभर टक्के बरोबर आहे, परंतु परिस्थिती तर अशी झाली की निवडून आल्यानंतर विकास कामासाठी आम्ही विकास आघाडीला पाठिंबा दिला.
विकास आघाडीला पाठिंबा देत असताना आमचं असं ठरलं होतं की बाबा आमच्या व वार्ड नंबर पाचमधली जी कामं आहेत ती कामं पूर्ण झाली पाहिजेत या आशेवरती आम्ही त्यांना पाठिंबा दिला. आणि मग ही जर कामं होत नसेल तर आम्ही कात्रीमध्ये सापडत होतो. एकीकडं आम्ही लोकांना पण सांगू शकत नव्हतो की बाबा आमची कामं होत नाहीत. मग आम्ही जर लोकांना सांगितलं तर लोकं काय म्हणतात, मग तुम्ही विकास आघाडीला पाठिंबा देण्याची काय गरज होती? अशा दोन्ही ह्याच्यामध्ये. आणि त्यांनी आम्हाला काय केलं, त्यांनी आम्हाला आमच्या कामापुरता वापर केला, आम्हाला जवळ घेतलं. आणि मला शंभर टक्के मान्य आहे की खरोखर ग्रामपंचायतीमध्ये जर अडचण असेल तर आम्ही समजू शकतो, पण असं असं नाही की बाबा जो काम करणारा माणूस आहे तो झोपीचं जर सोंग घेत असेल, माणूस झोपला आम्ही ॲक्सेप्ट करू, पण तो जर झोपीचं सोंग घेत असेल तर त्याला उपयोग नाही. प्रत्येक वेळेला तो म्हणतो तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे, तुझा काहीतरी गैरसमज झाला. अरे किती वेळा आमचा गैरसमज होणार? आमच्या सर्वसामान्य लोकांचे, आमचे दीनदलित आहेत, मग त्या मग तू त्याच्यासाठी काम करत नाही का? त्याच्या म्हणजे सर्वसामान्य माणसाचं काम तुला करायचं नाही का? हा माझा जाहीर सवाल आहे त्याला. आणि माझ्या राजीनाम्याचं एकच म्हणणं आहे की मला ह्या प्रशासनाला कुठंतरी जाग आली पाहिजे. मी राजीनामा दिला ह्याच्यामुळं चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर ह्याच्यामधून काहीतरी आता बघितलं, या दहा एक दिवसामध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्ही जाऊन सुद्धा सर्वे करा की कोळे वस्तीवरती, दगडे वस्ती, ह्या बाईच्या मळामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न थोडा थोडा सुटत गेला, त्याच्यावरती प्रेशर वाढले लोकांचं, बाबा ह्या माणसाने का राजीनामा दिला? बरं, मी तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये मिदा नाही, मी आजपर्यंत तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये चुकीच्या पद्धतीचं काम करा असं सांगितलेलं नाही. मग सर्वसामान्यांची काम करा, काम करण्यासाठी तुम्हाला लाज वाटायची काय गरज काय? तुमची अडचण काय ते तर आम्हाला सांगा. झाली असं मी ठामपणे सांगतो. आणि मी आजही सांगतो की आमची मोठी कामं आमदार साहेब असल्यामुळं कुठल्याही पद्धतीचे नडत नाहीत, परंतु आम्हाला ह्या प्रशासनाला, ह्या भाऊसाहेबांना आम्हाला एकच सांगायचं आहे, ग्रामसेवकाला एकच सांगायचं आहे की बाबा रे, हे छोटी छोटी जे मूलभूत गरजा आहेत माणसांचा, पाणी जर तुम्ही सांगा, पाणी जर नळाला नाही आलं तर तुम्ही दिवसाचा उपक्रम कसं करणार? तुम्ही लोकांच्या अडचणी समजून घ्या, तुम्ही आमचं दुःख काय आहे ते समजून घ्या, तुम्ही युगो करू नका. आम्हाला म्हणजे कुणाला जर वाटत असेल ह्यांनी चुकी, कुणाला जर वाटत असेल ह्यांनी चुकीचं वागला तर मला माफ करा. मी सरळ म्हणतो, मी मी मला याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं राजकारण करायचं नाही. माझं एकच हे की लोकांनी आपल्याला निवडून दिलं आहे, आपली जबाबदारी आहे, आपण जबाबदारीने वागलं पाहिजे, आपण जबाबदारीने त्यांची सर्वसामान्य माणसांची कामं केली पाहिजेत. आणि जर ही कामं कुठंतरी होत नसतील म्हणून मला थोडंसं वाईट वाटलं. माझ्या अंतर्गत मनाने हा दिलेला निर्णय, माझ्यावर कुणी काय प्रेशर केलं नाही, मला काही कुणी काय बोललं नाही, त्याच्यामुळे मी व्यक्तिगत हा माझा निर्णय आहे.
तर संपूर्ण निरेमध्येच चर्चा आहे की ग्रामपंचायतचे वार्ड नंबर पाचमधल्या सदस्य संदीप भाऊ धायगुडे यांनी राजीनामा दिला आहे. पण राजीनामा दिल्यानंतर आत्तापर्यंत कोणी गावातल्या किंवा वार्डमधल्या माणसांनी विचारलं का की तुम्ही राजीनामा देण्याचं नक्की कारण काय, किंवा जर कारण तसं असेल की बाबा विकास कामं होत नाही. आज बघायला गेलं तर आपल्या निराश ते शिवतक्रार रोडचा इतका खराब रस्ता असूनही मागच्या वेळेससुद्धा म्हणजे ज्यावेळेस कांदा व्यापाऱ्यांची मिटिंग झाली, निरेतल्या व्यापाऱ्यांची मिटिंग झाली आदरणीय आमदारांच्या अध्यक्षतेखाली, आणि त्यावेळेससुद्धा हा विषय उपस्थित केला होता. तर त्यावेळेस सांगितलं होतं आमदार साहेबांनी की टेंडर पास झालेलं आहे, फक्त आत्ता लोकसभा लागते त्याच्यामुळं ते थोडं काम पेंडिंग राहिले आणि लवकरच त्याचं काम होईल. आणि असे विषय आता हा ठीक आहे की छोटा मोठा प्रश्न आहे किंवा मोठा समस्या आहे, पण यानंतर ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल किंवा तुमच्या व्यक्तिगत माध्यमातून असेल तर तुम्ही याविषयी काही ब चर्चा परत केली का?
शंभर टक्के <clears throat> याविषयी आम्ही प्रचंड सर्वप्रथम मी माननीय आमदार साहेबांचं खरोखरच धन्यवाद मानेल की वार्ड नंबर पाचसाठी आमदार साहेबांनी कमीत कमी दीड ते दोन कोटीचा फंड आपल्या वार्डामध्ये टाकलेला आहे. सर्वसाधारणपणे नीरा ते शिवतक्रार या रस्त्यासाठी ऐंशी लाख रुपये, त्याचप्रमाणे बाहीच्या मळ्यासाठी वीस लाख रुपये, कोळे वस्तीसाठी दहा लाख रुपये, दगडे वस्तीसाठी दहा लाख रुपये, त्याचप्रमाणे वाडीमध्ये सुद्धा पूर्वी कॉन्क्रिटीकरण झालं ते तीस लाख रुपयाचं कॉन्क्रिटीकरण झालं. हा सगळा जो निधी आहे तो हा सगळा निधी आपल्याला आमदार फंडातनं मिळालेला. आजपर्यंत जी जी काही आपली विकास कामं झालेली आहेत ती माननीय स आमदार संजयजी जगताप यांच्या प्रयत्नामुळेच झालेले आहे. कोणी जर म्हणत असेल की कामं बाबा आम्ही ही केली तर ही कामं कोणीही केली नाहीत. ही कामं
आज दुसरी गोष्ट अशी की आपण राजीनामा देताना तुम्ही जे पुरंदर तालुक्याचे म्हणजे एक आमदार संजयजी जगताप सर यांच्या माध्यमातून ही कामं केली म्हणता, मग ही बाब जी तुम्ही राजीनामा द्यायची बाब आहे ती संजय सरांशी बोलला का याविषयी?
लोकसभेच्या व्यस्त वेळामुळे मला थोडंसं त्यांचं टायमिंग नाही मिळालं आणि ज्यावेळेला मी हा राजीनामा दिला, ज्या दिवशी मी हा राजीनामा दिला त्याच दिवशी मी त्यांना तिथं जाऊन भेटलो. आमदार साहेबांना सांगितलं की आमदार साहेब असा असा विषय आहे आणि मी असा असा माझ्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. तर त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, आपण एकवीस तारखेपर्यंत तू थोडंसं थांब, एकवीस तारखेनंतर एकवीस तारखेला मी स्वतः येतो आणि मी स्वतः नक्की काय विषय, काय परिस्थिती ह्याचं हे करतो आणि मग आपण पुढचा निर्णय घेऊ, असं त्यांनी मला आश्वासन दिलं.
आज खरं तर तुम्ही म्हणजे वार्ड नंबर पाचच्या बाबतीत म्हणजे आम्हीही बघितलं की बाबा रस्ता मंदिरापासून ते आपल्या ओढ्यापर्यंतचा रस्ता असेल किंवा अंतर्गत जे पेंडिंग राहिलेले रस्ते होते या बाबतीत तुम्ही कामं केली. अजूनही काम कामं ही कामं होत राहतात किंवा करावेच लागतात, दर पा पाच दहा वर्षांनी काहीतरी कामं निघतात वा वार्ड वाईज. तर असं असताना तुम्ही बऱ्यापैकी म्हणजे पाण्याचं असेल किंवा रस्त्याचे बरेच प्रश्न, अंतर्गत गटारे असतील, अंडरग्राऊंड गटारं असतील, याविषयी मार्ग चांगला चोकळला. मग असं एकदमच शेवटच्या आता राहिले असतील माझ्या माहितीप्रमाणे एक दोन वर्ष, मग एक दोन वर्षातच असं आडकाठी येण्याचं किंवा कोणी तुमच्या कामाला किंवा वार्डातल्या कामाला विरोध करण्याचं नक्की काय कारण वाटतं तुम्हाला?
कसे प्रत्येक वेळेला आम्ही मासिक मिटिंगमध्ये आणि ह्याच्यासाठी लोकांच्या कामासाठी भांडत असतो. कामं शंभर टक्के झाली पाहिजेत, आपण लोकांचं देणं लागतो त्याबद्दल. परंतु माझं म्हणणं काय की जाणून बुजून जर जाणून बुजून जर तुम्ही अडचण करत असाल, जाणून बुजून जर ती कामं करत नसताल, मला कुणाच्यावरती आरोप नाही करायचं. मला सरपंचांनी प्रचंड सहकार्य केलं, पण आज ग्रामपंचायतीमध्ये सरपंच किती कारभार बघतात हे समस्त निरेकरांना माहिती आहे. ग्रामपंचायतीचा कारभार हा स्वतः सगळं उपसरपंच बघत असतात. आणि जर मासिक, मी हे जबाबदारीने बोलतो आहे, मासिक मिटिंगमध्ये जर आम्ही सर्वसामान्यांची कामं मांडत असताना सरपंच जर आम्हाला म्हणत, उपसरपंच जर आम्हाला म्हणत असतील की या बॉडीचा सरपंच मीच आहे, या बॉडीचा उपसरपंच मी आहे, तुला मी हे काम करत नाही, तुला जे काय करायचं ते कर, ही भाषा लोकशाहीला न पटणारी आहे. आणि मग ह्याला कुठंतरी हे झालं पाहिजे. कुठं जर दुखावली गेली तर शेवटी या सगळ्या ह्याच्यामध्ये जर कामं आपली होत नसतील तर मग शेवटी नैराश्यातून आणि अशा जर घटना घडत असतील तर भविष्यकाळामध्ये ह्या घटना घडू नये, कुठंतरी सुधारणा व्हावी ह्या हेतून आम्ही राजीनामा दिला. आणि तुम्ही मगाशी म्हटलं तिन्ही सदस्यांनी का राजीनामा दिला नाही, तर मी त्यांना काय बोललो, आमचे संदीप जावळे किंवा सुदामजी बंडगर हे सुद्धा आमच्याबरोबर होते. संदीपजी बंडगर म्हटलं, संदीपजी जावळे म्हटले आपण, पण मी तर त्यांना काय म्हटलं, तुम्ही थोडंसं थांबा, पाण्याचा प्रश्न, पाण्याच्या टाकीचा प्रश्न आहे. आज जिथं संपूर्ण निरा ज्या पाण्याचं ज्या पाण्या ज्या टाकीवरती पाणी पिते त्या खरोखर तुम्हाला सांगतो साहेब, तुम्ही जाऊन बघा तिथं आज काय परिस्थिती आहे. आमचे सुदामजी बंडगर, आमचे जे सहकारी आहेत त्यांनी दोन वर्ष हा प्रश्न लावून धरलेला आहे, पण प्रत्येक वेळेला त्यांना सांगत सांगितलं जातं आम्ही पोलीस स्टेशनला आपण कर आपण कारवाई काय करणार आहे. पण माझं म्हणणं आहे की लोकांच्या आरोग्याशी तुम्ही खेळू नका. माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही त्यांना ग्रामपंचायतीच्या वतीने खरेदी करून जा, आम्ही त्यांना म्हणत नाही, त्यांना बेघर करा म्हणत असं नाही, परंतु त्यांच्यावरही अन्याय न करता आपली ग्रामपंचायत फार मोठी ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतीचं उत्पन्न चांगलं आहे, तर कुठल्याही गोष्टीचा कुणालाही त्रास न देता तुम्ही मार्ग काढू शकता. फक्त आता का काढत नाही हे मला आजपर्यंत तीन वर्षामध्ये हे काही कळलं नाही.
आज तसं पाहायला गेलं तर आपले चुलते माननीय चंद्रकांत का चंद्रकांत काका धायगुडे हे सरपंच, म्हणजे त्यांनी सोसायटीपासून ते सरपंच पदापर्यंत ग्रामपंचायतच्या आपलं कारकीर्द एक वेगळ्या ठसा उमटवणारी निर्माण केली होती. आणि असं असताना त्या गोष्टी म्हणजे काय असतं की तुमची पहिली टर्म आहे ह्या राजकारणातली सदस्यपदाची, तर यावेळेस तुमचे चुलते म्हणून तुम्हाला काकांनी हा विषय नाही सांगितला की राजीनामा द्या किंवा राजीनाम्याच्या बाबतीत किंवा ह्या विकास कामं होत नाहीत, तर त्याला काहीतरी एक त्यांच्या अनुभवाचे क तुम्हाला त्यांनी काय मार्गदर्शन केलं की नाही?
नाही, शंभर टक्के आजपर्यंत जे आमचे हे जे दिवस आहेत ते काकांच्या मार्गदर्शनामुळेच आहे आणि काकांमुळंच मी ग्रामपंचायत सदस्यही होऊ शकलो. परंतु आता त्यांचं म्हणणं काय होतं की माझं आता वय झालेलं आहे थोडंसं, मला थोडंसं एक अलिप्त राहू दे ह्या गावाच्या ह्या बाकीच्या थोडंसं ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मला थोडंसं तुम्हाला आता निवडून लोकांनी दिलेलं आहे, तर थोडंसं तुमची एक नैतिक जबाबदारी म्हणून थोडंसं तुम्ही या गोष्टींवरती हे करा. ते शक्यतो ह्या पाच वर्षामध्ये तुम्ही पण कधी बघितलं असेल, तीन चार वर्षामध्ये ते ग्रामपंचायतमध्ये कुठंही इंटरफेअर त्यांनी आजपर्यंत केलेलं नाही. त्यांचं म्हणणं होतं की थोडंसं तुम्हाला पण त्या गोष्टी कळल्या पाहिजेत, तुम्हाला पण काही गोष्टी उमजल्या पाहिजेत. आणि मी खरोखर सांगतो, मला ह्याच्यामध्ये राजकारण नाही करायचं. मी त्यांनासुद्धा म्हणजे मी मोठ्या मनानं सांगतो की मी त्यांनासुद्धा विचारलं नाही की काका मी राजीनामा देतो आहे. त्यांनासुद्धा आपल्या ह्या प पेपरमध्ये ज्या वेळेला न्यूज आल्या त्याच वेळेला ते त्यांना कळालं आणि त्यावेळेला मला ते म्हटले की बाबा तू का राजीनामा दिला, काय गोष्टी झाल्या, अशा अशा पद्धतीचं आमचं झालं.
आज आपण एक उत्तम उद्योगपती किंवा उद्योग व्यावसायिक, एक चांगलं व्यवसाय म्हणजे कुटुंबाला निर्माण केला किंवा कुटुंबातले सर्व सदस्य व्यवसायात उतरले आणि असं असताना तुमच्याकडं एक राजकीय वारसा म्हणजे चुलते चंद्रकांत काका धायगुडे यांच्या माध्यमातून आहे किंवा तुमच्या घराला एक परंपरा लाभलेली आहे की राजकारणाबरोबर आता एक उत्तम व्यावसायिकसुद्धा असताना मग मलाही असं वाटतं की तुम्ही अशी ही चुकीचा निर्णय घेतला तर तो तुम्हाला योग्य वाटतो का?
शंभर टक्के तुमचं बरोबर आहे. मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की मी त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण काय काय निर्णय असे घ्यावे लागते की जर झोपलेलं हे जे प्रशासन असेल ह्याला जर जागं करायचं आणि राजीनामा दिला म्हणजे आपण हार मानलेली नाही आहे. आपण शंभर टक्के इथून पुढंसुद्धा यांच्या बाबतीमध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्यावरती अन्याय केलेला आहे त्यांच्या विरोधामध्ये इथून पुढं भविष्यातसुद्धा आपण लढणार आहे. राजीनामा दिला म्हणजे आपण सगळं काय केलं अशातला विषय नाही आहे. तर मी तुम्हाला सांगतो की शंभर टक्के इथून पुढं आपण यांच्यावरती चुकीच्या कामामध्ये आपण शंभर टक्के यांच्याशी संघर्ष करू.
आज आपण आम्हाला आपला वेळात वेळ, अमूल्य वेळ देऊन जे आमच्याबरोबर दोन शब्द मराठी रोखठोकसाठी काढले, वेळ दिला, त्याबद्दल मराठी रोखठोकतर्फे तुमचं मनपूर्वक आभार. पण तुमची ही वाटचाल अशीच यशस्वी व उ- उत्तम अ, राजकारणात उत्तम एक अ, चांगल्या पद्धतीचं यश मिळो ही मराठी रोखठोकतर्फे तुम्हाला शुभेच्छा आणि आपण जो आम्हाला वेळ दिला त्याबद्दल पुनश्च आपले आभार.
सर्वप्रथम मी मराठी रोखठोक न्यूजचे आणि विशेषतः माननीय सुभाषजी जेधे यांचं मी मनापासून आभार मानतो की मला माहिती आहे की ज्या वेळेला विजय असतो त्यावेळेला जग आपल्याबरोबर असतं, पण ज्या वेळेला आपण एखाद्या अडचणीमध्ये असतो, एखाद्या ह्याच्यामध्ये असतो, त्यावेळेला एक मायेचा हात ज्यांनी आमच्या डोक्यावरती प्रत्येक वेळेला ठेवला अशा माणसांचं मी खरोखर धन्यवाद मानतो. आणि ह्याच माणसांमुळं भविष्यकाळातसुद्धा आम्ही पुन्हा एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणे राजकारणामध्ये एक चांगली भरारी घेऊ. आणि मी या निरेकरा या निराशिवतक्रारकरांना मी एक पुन्हा एकदा विश्वासानं सांगतो की मी जरी आज राजीनामा दिला असेल तरी मी राजकारणातनं माघार घेतलेली नाही. मी संघर्ष करणारा माणूस आहे. मी शून्यातून विश्व निर्माण केलं आहे उद्योग व्यवसायामध्ये. तसंच तसंच हे विश्व मी राजकीय ह्याच्यामध्ये फक्त लोकांच्या चांगल्यासाठी आणि एक चांगला उत्तम राजकारणी भविष्यकाळामध्ये मला बनायचं आहे. माझ्या आयुष्यामध्ये माझी व्यक्तिगत काय तत्व आहे, मी चुकीचं काम कधीही तुम्हाला करणार नाही, एवढी शाश्वती मी देतो आणि थांबतो आणि धन्यवाद.